शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात मान्सून पुन्हा एकदा जोरदार सक्रिय झाला असून हवामानात मोठ्या घडामोडी घडत आहेत. आज पंचवीस जुलै सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता आता वाढली असून राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. पुढील चोवीस तास आपल्या भागासाठी कसे असतील, कुठे मुसळधार पाऊस असेल आणि कुठे सतर्क राहावे लागेल याची सविस्तर माहिती घेऊन मिळाली आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी समजून घेऊया की पावसाचा जोर का वाढणार आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढून आता त्याचे रूपांतर एका डिप्रेशनमध्ये म्हणजेच तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात झाले आहे. या हवामान प्रणालीमुळे एक कमी दाबाचा पट्टा थेट विदर्भापासून उत्तर मराठवाड्यापर्यंत विस्तारला आहे. सोबतच हवेचे एक जोड क्षेत्र देखील विदर्भ आणि मराठवाड्याच्या आसपास तयार झाले आहे. या एकत्रित परिणामामुळे राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाच्या जोरदार सरी बरसतील. तर पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे कोकण आणि घाटमाथ्यावरही चांगल्या पावसाचा अंदाज आहे. सकाळपासूनच राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. सध्याच्या सॅटेलाईट इमेजनुसार पुण्याच्या उत्तरेकडील जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यांच्या परिसरात चांगल्या पावसाच्या सरी सक्रिय आहेत. कल्याण, डोंबिवली आणि ठाण्याच्या भागांमध्येही सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. रायगड, पालघर आणि मुंबईच्या आसपासही पावसाची उपस्थिती आहे. या व्यतिरिक्त वर्धा, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर शहरातही पाऊस सुरू आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्येही पावसाच्या सरी आहेत. एकंदरीत राज्याच्या बहुतांशी भागांमध्ये ढगाळ हवामान असून कुठे पाऊस सुरू आहे तर कुठे काहीशी उघडीप आहे. आता पाहूयात पुढील चोवीस तासात पावसाचा जोर कुठे आणि कसा राहील. सर्वात जास्त पावसाचा इशारा विदर्भाला देण्यात आला आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्याचे उत्तर भाग, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम या भागांमध्ये मध्यम तर काही एक दोन ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. या भागात मध्यम पावसाची शक्यता अधिक आहे. कोकण आणि घाटमाथ्यावरही पावसाचा जोर प्रचंड राहणार आहे. नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट तसेच ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी बरसतील. मुंबईसह संपूर्ण कोकण किनारपट्टीवरही मुसळधार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राच्या पश्चिम पट्ट्यात म्हणजेच पुण्यातील पश्चिमेकडील तालुके, सातारा, कोल्हापूर आणि नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी राहतील. तर याच जिल्ह्यांच्या मधल्या आणि पूर्वेकडील भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. एकंदरीत आज राज्याच्या बहुतांशी भागांमध्ये पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळणार आहे.
तर सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.